आणि आता बातमी आहे ती अडचणीत सापडलेल्या पवारांच्या शिलेदाराची. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजण्याआधीच राष्ट्रवादीच्या नेत्यांसमोर अडचणी वाढताना दिसत आहेत. राष्ट्रवादीचे नेते अभिजीत पाटील यांच्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याविरोधात तक्रार करण्यात आली. बघूयात नेमकं काय आहे हे प्रकरण आणि का झाले अडचण.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभेसाठी अभिजित पाटलांवर शरद पवारांनी डाव लावलाय. मात्र निवडणुकीपूर्वीच पवारांचा हा डाव उलटण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. कारण विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या थकीत कर्जाप्रकरणी अभिजीत पाटील हे अडचणीत आलेत. कारखान्याचे अध्यक्ष असलेल्या अभिजित पाटलांसह वीस संचालकांवर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मुद्दल आणि व्याजासह राज्य सहकारी बँकेचे एकूण चारशे तीस कोटी रुपये थकीत आहेत. बँकेकडे कारखान्याची स्थावर आणि जंगम मालमत्ता गहाण आहे. तयार होणारी साखर, इतर उत्पादनं सुद्धा बँकेकडे ताबे गहाण आहेत. कारखान्याने दोन हजार बावीस तेवीस या हंगामात सहा लाख चौसष्ट हजार चारशे वीस क्विंटल साखर उत्पादन केली आहे. कर्जापोटी प्रति क्विंटल आठशे रुपयांप्रमाणे त्रेपन्न पूर्णांक एक्कावन्न कोटी बँकेत भरणं आवश्यक होतं. मात्र बँकेच्या खात्यात कोणत्याही रकमेचा भरणा करण्यात आलेला नाही. संचालकांवर गुन्हा नोंदवण्यात यावा असं शिखर बँकेनं पोलिसांना पत्र देखील धाडलं. दरम्यान या प्रकरणी अभिजीत पाटील यांनी खुलासा करत आपल्या विरोधकांकडे बोट दाखवलंय. हा प्रकार पूर्वीच्या संचालक मंडळाच्या काळातील असल्याचं स्पष्टीकरण यावर अभिजित पाटलांनी दिलंय.
काही आमचे राजकीय विरोधक हे त्या प्रकरणाला उचलून धरतायत आणि कारण नसताना कारखाना अडचणीत यावा, कारखान्याची बदनामी, आमची बदनामी व्हावी म्हणून हा प्रकरण करतात. हे राजकीय वैमनस्यातून हे प्रकरण आहे, याच्यात कोणतंही तथ्य नाही. मी दोन हजार एकवीसला संचालकच नव्हतो, त्यामुळे मी फसवणूक करण्याचा काय प्रश्न नाही. मी कुठलंही कर्ज बँकेचं त्या कर्जावर सही केलेली नाही. जे काही कर्ज आहे ते जुन्या संचालक मंडळाने काढले आणि त्याच्यावरती जे कर्ज आहे ते सगळं जुन्या संचालक मंडळाचं.
गेल्या वर्षी मे महिन्यात अभिजित पाटलांनी शरद पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. अभिजित पाटलांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात मोठा दरारा निर्माण केलाय. या पार्श्वभूमीवर विद्यमान भाजप आमदार समाधान अवताडेंना आगामी विधानसभा निवडणुकीत चांगली लढत देऊ शकतात असं बोललं जात आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखाना एकवीस पैकी वीस जागा जिंकून प्रकाश झोतीत आला. नव्यानं उदयास आलेले साखर सम्राट अशी ओळख निर्माण केली. धाराशिव, नांदेड, नाशिक, सांगोला, पंढरपूर या ठिकाणी पाच कारखाने सुरू केले. मे दोन हजार तेवीस मध्ये शरद पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला. राष्ट्रवादीतील फुटीनंतर अभिजित पाटील Sharad Pawar गटात गेले. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून Sharad Pawar गटाकडून उमेदवारी चिन्ह आलं. भाजप आमदार समाधान अवताडे वर्सेस अभिजित पाटील असा सामना रंगण्याची चिन्ह आहे.
मी कुठल्याही प्रकारे बँकेची कुठेही फसवणूक केलेली नाही. बँकेचं म्हणणं असं होतं की त्या ठिकाणी आपण बँकेचे पैसे भरायचे, परंतु मागची एफ आर पी देण्यासाठी आणि ते सगळ्या ड्यूज देत असताना शेतकरी, तोडणी वाहतूकदार, कर्मचारी हे सगळे मार्गी लावत असताना बँकेशी पण आमचा डायलॉग सुरू आहे आणि बँक देखील त्यामध्ये रास्त मार्ग काढेल आणि हा प्रकरण मार्गी लागेल.
खरं तर सुरुवातीच्या काळात अभिजीत पाटील हे वाळू ठेकेदार होते. तुकाराम मुंडे सोलापूरचे जिल्हाधिकारी असताना त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल झाले. त्यामुळे त्यांना तीन महिने तुरुंगात राहावं लागलं. बाहेर आल्यानंतर अभिजित पाटलांनी मात्र ट्रॅक बदलला. साखर कारखानदारीच्या माध्यमातून राजकारणात पाऊल ठेवलं. सध्या विरोधात असलेले अभिजीत पाटील राजकीय कारकीर्द सुरू होण्यापूर्वीच अडचणीत येणार का, असा प्रश्न आता निर्माण होतोय. माऊली डांगे, pudhari news, Pandharpur.